किती उशीर झाला पोरगीची वाट बघालोय, रात्र झाल्या, फोन पण तिचा बंद लागालाय.
रिक्षा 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 थांबा.
हो, कुठं जायचं आहे तुम्हाला?
सह्याद्री नगरला चला. दादा, किती रुपये झाले?
तुमचे शंभर रुपये झाले. तुम्हाला एक प्रश्न विचारू?
हो, विचारा की दादा.
ताई, तुम्ही इतका वेळ रिक्षात बसला, पुस्तक वाचत बसला, खाली मान पण वर केला नाही. तुम्हाला माझी भीती वाटली नाही? मी कुठून कुठून तुम्हाला आणलो रस्त्यातून. एवढा लांबचा प्रवास तुम्ही केलाय.
होय दादा, भीती तर खूप वाटली होती. मनात असं शंभर प्रश्न येत होते की मी एवढ्या सामसूम रस्त्याला मी कसं जाणार. पण मी जेव्हा रिक्षामध्ये पहिलं पाऊल ठेवलं ना, तेव्हा मला एक महापुरुष दिसला, छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी हे शिकवलं की आपल्या आया बहिणींचं रक्षण करा. आणि दादा, मला तुमच्याकडे बघून असंच वाटलं की एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळाच जणू मला घेऊन चाललाय. म्हणून मी अजिबात घाबरले नाही आणि माझं पुस्तक मी निवांत वाचत बसले.
चला, येऊ का ताई? छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे आई, इथं कशाला थांबलेस ग तू माझी वाट बघत? अगं आले असते ना मी घरी.
अगं अंजू, किती वेळ झाला, जीव धडधडायलाय माझा. तर बाहेरचं वातावरण असं आहे, भीती वाटायला तरी मुलं आलीस बरं झालं पाहिजे. लवकर चल घरला.
अगं आई, काळजी कशाला करतेस? चल, महाराज होते संग माझ्या.